तुम्हाला नंबर दिला ना,
एकीकडे मतदार मतदानाला जात आहेत, मात्र ते तिथे पोहोचण्याआधीच त्यांच्या नावाचं मतदान कोणीतरी आधीच करून गेलेलं आहे. तर दुसरीकडे आपण पाहतोय की हजारो लोक बाहेरून पुणे शहरात आयात केली गेली आणि त्यांच्याकडून सुद्धा मतदान केलं गेलं असा आरोप केला आहे पुण्यात शिवसेनेचे जे शहराध्यक्ष आहेत नाना भानगिरे त्यांच्याकडून. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नाना, काय सांगाल, काही वेळापूर्वी आपल्याच भागामध्ये गोंधळ झालेला पाहायला मिळाला, तुमच्या माध्यमातून काही लोकांना पकडलं गेलं आणि त्यांनी बोगस मतदान केलं असल्याचं सुद्धा तुम्ही आरोप करता.
सय्यदनगर परिसर आणि उंड्री परिसरामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून त्या ठिकाणी लोक आणलेले, बीड, उस्मानाबाद, कोल्हापूर, सातारा, लातूर, हुबळी <clears throat> या ठिकाणी आणून त्यांना डुप्लिकेट त्या ठिकाणी आधार कार्ड दिलेलं गेलेलं आहे. बऱ्याच जणांक राष्ट्रवादीचं स्लिप ऑफ पैसे त्या ठिकाणी सापडले, आम्ही तेही पकडून <coughs> दिले. बऱ्याच जणांचे म-, महिला त्या ठिकाणी आल्या, अशा लोकांना सगळ्यांना आम्ही तक्रार, काही जणांना पोलीस स्टेशनला त्यांना पाठवलेले. जेजुरीमध्ये जवळ चार पाचशे लोक जेजुरीमध्ये त्या ठिकाणी थांबली होती, त्यांनाही तिथे त्या ठिकाणी पकडले, तिथे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली आहे. आणि काही ठिकाणी तर असंच घडलं की मग आमचे काही लोक जाते, त्यांचं मतदान केलेलं असतं, त्याचबरोबर काहींचं वेगवेगळ्या प्र-, ह्या प्रभागात वेगवेगळ्या प्रभागात मतदान झालेलं आहे. हे सगळं अंदाधुंदी कारभार या ठिकाणी प्रशासन चालू झालेला आहे. पुणे जसे पोलिसांनी या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे त्या ठिकाणी तसं लक्ष दिलं जात नाही. कुठंतरी या ठिकाणी मॅनेज असल्यासारखं सगळं दिसतंय सकाळपासून.
खरं आपण जी माणसं पकडली आहे ती किती आकडा काही सांगता येईल का? किती?
त्याच्यामध्ये जवळजवळ सय्यदनगर असन किंवा उंड्री असन या ठिकाणी दोन तीन हजार लोकांचे वर लोक आलेली होती. त्यात बऱ्यापैकी हजार दोन हजार मतदान या ठिकाणी बोगस आलेले दिसतंय. काही लोक आम्ही पकडल्या आणि त्यामध्ये जवळजवळ मला वाटतं चार पाचशे लोक आम्ही त्या ठिकाणी पकडलेले आहे. आणि ह्याच्या निश्चितच ह्याच्यामध्ये चार पाच हजार मताचा कुठंतरी गोळ झालेला दिसतोय.
पण ह्या जेव्हा तुम्ही त्या लोकांना अडवलं, पकडलं, त्यांच्याशी बोलला तेव्हा त्यांनी काय सांगितलं, कुठून आले, त्यांना काय सांगून आणलंय?
त्यांच्याकडं आम्ही सगळे आधार कार्ड घेतले, त्यांच्याकडे सगळे आधार कार्ड जमा केले. त्यांच्याकडे बऱ्याच जणांकडे हुबळी, कोल्हापूर, सोलापूर, बीड या या वेगवेगळ्या जिल्ह्याचे आधार कार्ड सापडले होते. त्यांच्याकडे स्लिपा सापडल्या आणि त्यांच्या बऱ्यापैकी राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांनी आणले असं सांगितलं गेले होतं. आम्हाला या ठिकाणी आल्यानंतर घड्याळा मत झाल्या दिल्यानंतर आम्हाला पैसे तीन तीन दोन दोन हजार रुपये या ठिकाणी देणार असं लोकांनी त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिली.
पण मतदान कसं केलं त्यांनी, म्हणजे त्यांच्या मतदार यादीमध्ये नाव होतं का तिथे?
हा, हा मतदार यादी मी तेच सांगतो, वेगवेगळ्या त्या जिल्ह्यात बी नाव होतं, ह्या जिल्ह्यात बी नाव होतं, पण इथं आधार कार्ड त्यांना डुप्लिकेट बनवून दिलं गेलं.
हा, इथे पण आहे.
म्हणजे कोणीतरी घुसखोरी करून या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्याचे नाव लावले होते. त्यामुळे हा सगळा प्रकार चुकीचा प्रकार या ठिकाणी घडताना दिसतो.
तक्रार कुठे केली आहे, तुम्हाला त्यांच्याकडनं काय उत्तर मिळतात?
मी तक्रार आरोग्य बी केली आणि सिनियर पी I जे आमचे मानसिंग पाटील काळे बोराटे नगरचे पी I senior, त्यांच्याकडे तक्रार केला, आरोग्य तक्रार आरोप म्हणले की मी पोलीस स्टेशन सांगून त्या ठिकाणी गुन्हा दाखल करून घेतो.
नक्कीच. तर अशा प्रकारचा गोंधळ खरं तर संपूर्ण शहरामध्येच आपल्याला पाहायला मिळतोय आणि असाच प्रकार पुण्यातील जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक एक्केचाळीस, तिथे सुद्धा आता पाहायला मिळतोय.
हा, जेजुरीचं द्या ना.
कॅमेरा पर्सन अजय गांगुर्डेसह मी मोना यनपुरे, Civic Mirror.